आता अजिबात येऊ नको रूम मध्ये.
सविता, काय झालं सविता तुले? आणि तो राजा कोण मगापासून बडबड बडबड करत आवाज येऊन राहिला त्याचा? काही नाही झाला आई. थांब आता. राजा, अ राजा इकडे लवकर. चिंटेश बापा, तुमचं बी काम आहे ना, दोन शब्द बोलणं पोराले. दपते जरासा पोरगा असं लढवलं सुनीले, चांगला आहे काय? थांब शांती तू आता. आला का राजा? मी काहीच नाही बोलले राजाजी, तरी माझ्या संग भांडण करत राहतात.
काय म्हणता सांग लवकर.
काय ले माजला का रे तू? तुला हरामाचा खायला भेटून राहिला घरात तिथं. कोणत्या पोरीला लढून राहिला तू?
आई मीच कमवून राहिलो, हरामाचा नाही खाऊन राहिलो मी. जरासं चांगलं बोल.
अ राजा कायची होय?
आई तुला समजून नाही राहिलं, सगळं ऑफिसमध्ये बदनामी झाली ना माई. जेलात गेलो मी तर, महिनाने झाला नोकरीले. हिच्या पै या सवितीच्या पै पाहिनं तरी तू मैसून मैसून करत राहतं.
तिने काय केलं तुले? तिने घातला का तुला जेलांदी? तू त्या कर्माच्या पै गेला.
आई हिने माझ्यातले पैसे घेतले ना, चोरले ना पैसे माझ्यातले. त्या पैशाच्या पै तर मला जेलात जा लागलं ना. बरं झालं बिचारी राणी होती, तिनं सोडून आणलं मला.
राणीने नाही सोडलं तुले, समजू नको तू. सविता गेलती त्या पैशावाल्याच्या इकडे, माहित आहे का तुले काही? राहू दे आई, काही म्हणू नका द्यायले. मग का रे पैसे चोरले म्हणता त्या बापाने त्यांना दवाखान्यात त्या हप्ते जर पैसे नसते ना सविताने आणले, त्या बापाचा जीव गेला असताना मग काय केलं असतं रे? काय खाल्ले असते काय पैसे? उगव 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 उगव.
सांग नको मले.
तुला नाही सांगू तर कोणाला सांगू? आणि तू त्या सविताला कोण लढवत राहत रे तू? ती वागणूकच बदलली घरातली. कोण असा करतो तू?
आई तुम्हाला बोलायला नको लो. कधीपासून सविता सविता माय मनाचा विचार केला काय कधी त्या? मी कोणाला पसंत करतो कोणाला नाही करत, मला काय आवडते काय नाही आवडत, कधीपासून सविता सविता.
लयच मज्जा आला हा, लय मज्जा व्हायले. घ्या ना काळी एखादी, त्यांना ठेवून त्याच्या पायावर चांगल्या काळ्या. हा असा बोलते ना तो बायको समोर शोभते? आजपर्यंत बोले का असा? शांती नाही सांगितलं का त्याला बोल म्हणून, मग मायावर खेकून राहिली तू. थांब सविता, हे लढत नको बसू, उठली पडली लढत राहतं, जरासे स्ट्रॉंग बन, हमेशा म्हणतो तुले मी. आई मी काय करू आता सांग, मी काय करू? तू लढणं बंद कर पहिले. ते सांगितलं कोणी त्याले? त्या साहेबाला पैसे द्यायच्या अगोदर मी तुमच्यासाठी एक लाख रुपये घेतले म्हणून. आई मी त्याच्याजवळ बोलायला गेली, त्याने मला बोलूच नाही दिलं. चुप बस चाललो मी, चुप बस चाललो मी, असंच म्हणत आई. सांगायचा मोकाच नाही दिला त्यानं. शांत राह आता, पाहतो मी काय आता. राजा,
आईनं पहिल्यापासून माया मनाचा विचार कधीच नाही केला.
राजा
काय म्हणता? चाललो मी बाहेर, अर्धा एक घंटा पहिलेच चाललो.
काय राजा, काय झालं रे? कोण तुमचं दोघं नवरा बायकोचं पटून नाही राहिलं काय राजा?
बाबा तुम्हाला माहिती आहे ना लग्न झालं त्यापासून आजपर्यंत कुठे पटलं, आता पटीन? पहिलेच म्हणून आली मी माझ्या मनानं पोरीसंग लग्न करतो मी, पण तुम्ही तेव्हा ऐकलं नाही माय म्हटलं ना, आता नितातलो मी.
राजा असं बोलतो काय? तुला दोन लेकरं आहेत ना?
जा बरं तुम्ही जा, मग डोकं नका खाऊ, चाललो मी.
राजाचा चक्कर चालू आहे वाटते, डायरेक्ट डायरेक्ट बोलते मायबापासमोर बायको समोर. राजाजी राजाजी.
मेला झाला राजाजी.
राजाजी नाश्ता नाश्ता केला ना राजाजी, नाश्ता करून जा ना.
तुला सांगितलं ना सविता, तोच तो नाश्ता आणि तेच ते भाजी खाऊ खाऊ इटलो मी.
नाही ना राजाजी, तसं नका करू ना, तुम्ही म्हणसान ते बनवून देतो नाश्ता तुम्हाला मी. थांबा ना राजाजी, उपाशी नका जाऊ ना.
आता मला टोक्याचं अजिबात गरज नाही, तुही लक्षात ठेवतो आता टोकलं कधी तर.
राजा काय होईल रे तुझे हे? हा बायकोशी असं वागणं शोभते काय तुले?
आई ते डोकं खात राहते मग, मला जाऊ दे आता.
सविता काय म्हटलं त्याला तू? कोण एवढा गरम झाला तो? आई मी त्याला काहीच नाही म्हटलं, त्याला एवढंच म्हटलं मी, राजाजी उपाशी जाऊ नका म्हटलं, नाश्ता करून जा, बाकी काहीच नाही बोलली आई मी. सविता त्याला काहीच नको म्हणतो आता, जेव खाव की काही अकडू दे त्याला, शरम नाही वाटत त्याले. बायकोले कसं बोलाव काय बोलाव, तिचं मन किती दुखत असेल निर्लज्ज वानाचा. आई जाऊ दे आई, त्याले बी कष्ट करा आता ताई ऑफिसमध्ये जाऊन, काही तुम्ही टेन्शन नका घेऊ आई, मी करतो सगळं बरोबर. सविता काय करतो तू बरोबर? तू कष्ट करून नाही राहिली, मी तर पाहून राहिली त्यापासून त्या संसार धोक्यात येऊन राहिला. हा असा बोले का तू पहिले? आता पाहि ना लहान त्याची मजा झाली बोलायची. सविता लेखा कुठे गेले? आहे ताई, ते जीव खाऊ घालतो आहे मी. माझे बोकडायले भला माजला, त्याला असं वाटते की मीच कमावतो की काय. थांब म्हणा, त्या राणीला बी दोन गोष्टी शिकवतो मी, कसा बोलते तो तो घरात. सगळं सायानं सगळं वातावरण घरातलं खराब केलं. एवढी चांगली म्हैसून सगळ्या घराले पाहते, सगळ्या घराचा सांभाळ करते, आणि हा पाय ना याला काय कमी पडून राहिलं तर.
मनीषानं शेवटी सोनं हाती नाही लागू दिलं, कुठे ठेवलं काय ठेवलं काहीच पता नाही लागू दिला. आई कुठं गेली आई? काय झालं पप्पू? आई मनीषानं दाखवलं नाही सोनं मग तुले कुठे ठेवलं काय ठेवलं? पप्पू तुला सांगितलं ना तिच्यासोबत प्रेमानं वाग. आई किती प्रेमानं वागतं ते, असे बोलते, मी काय चुप बसू का मग?
अरे पप्पू, कोणाचं मन जिंकणं काय सोपी असते काय? ते प्रेमाळूच पोरगी आहे, पण आता त्याबद्दल तिला सांगितलं ना कोणा काही काही कान भरले ना तिचे, म्हणून ती अशी वागून राहिली. तू तिले घ्यायला कधी चालला? आई एकमत तर करते, आणावच नाही. मॅच झाला काय तू? जाय उद्या जाणी आली तू. तुझी सासू तुले पाहुणचार करीन, टावेल टोपी देईन, आणि तू काय कर, मनीषासाठी काही घेऊन जाय. मी नेत नाही आई, एवढं सोनं चोरलं सगळं केलं, अजून तू घेऊन जाय म्हणतं, एक रुपया तर काही नेत नाही मी. पप्पू असं नको करू ना, पहिलेच पोरीचं काय आहे बरं, पोरगी भेटत नाही, आणि तू जर अशी तिच्यासोबत असं वागशील ना तर ते तुला सोडून चालली जाईल. मग तू बदलो, मग तुला कोणी पाहणार नाही, लक्षात ठेव. आता एकदा केलं मी मोठ्या हिमतीनं, डबल तुझे काहीच होणार नाही, जीवानं जा लागेन तुले. नाही नाही आई, आई प्रेमानं वागतो मी आता, समजलं? आई मी काय करतो, मनीषासाठी एखादी साडी घेऊन जातो, फोन लावतो मनीषाले, मी येऊन राहिलो म्हणून. बस तसं कर पप्पू तू. चल सुलोचना काय म्हणते पाहतो मी. मनीषा तुला लय लुटलं मले, पण आता तुला सरकं करायसाठी मला प्रेमानं घ्यास लागेल. पाय मग तू माझी परीक्षा आता. का रे मनीष? ओ मनीष कुठे गेला रे? आलो आलो. आई काय झालं? मनीष एक लक्षात नाही येऊन राहिलं माया, रिंकूले तिच्या आईनं नाही नेलं अखाडीले, आणि तिच्या मावशीनं नेलं लीलाबाईनं, असं कोण? पहिले अखाडी तर आईच नेत असते रे. आई तुला माहित नाही, तिची आई बहीणले खूप मानते, मान दिला असेल की नाही बा, पहिले अखाडी आहे रिंकूची, तू घेऊन ये तुझ्या घरी. जाऊ दे, त्याचं पापून त्याला माहित. मनीष घेऊन ये ना मग रिंकूले आज, मी बी कामं करू करू थकली. झाला आता अखाडीचा दिवस एक. आई संध्याकाळी मी जाणारच होतो, तू नाही सांगितलं तरी. तसं तर म्हणा तुला सांगायचं कामच नाही, नवरा बायको तुम्ही फुसू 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 करत राहता ते माहिती आहे मला, पण मी काही लक्ष देत नाही. सविता बाई विचारपूस करायला लागेल, कोण नाही नेलं तर, नाही तर शांताबाई मागं म्हणे ना मी घेऊन जाईन महापोरीले. रिंकू छत्री रिंकू नाही सांगत, चल एवढे भांडे घासघूस करतो, बाकीचं सगळं पळू देतो, आपच रिंकू आधार करते. थकली मी आता.
म्हणून राहिलं मग आईच्या घरी जायले. मनीषा आहेच, आई अशी बी करत नाही, मनीषाले पाहुणचार करू देतो, सविताले बोलवू दे म्हणून. आपण वाट पाहतो आणि मीच फोन लावून पाहतो मनीषाले. देवा, इकडे लेकराची काळजी, नवऱ्याचं टेन्शन, इकडे माया दया, मायच्या घरी जायची आशा. लय बेकार आहे रे बापा संसार, देवा लय बेकार आहे. हॅलो, का हो मनीषा, एखादा फोनही करत नाही, आईच्या घरी गेली तर. सविता ताई ये ना तू, आम्ही आता गोष्टीच करून राहिलो, सविता ताईला बोलव म्हणून. आता मी फोन केला म्हणून मग सासू काय तशी जाऊ देईन काय?
माझ्या सासूले फोन करायला लाव, आईले ते अगदी येईन मग मी. ठीक आहे सविता ताई, तू काही टेन्शन नको घेऊ. ठीक आहे, ठेव ठेव मग. चल आता स्वयंपाकाला लागतो. आईले माहीत बी नाही झालं, बरं झालं फोन केला. हो ना, कटकट कटकट सगळं डोकं खराब होऊन झालं. असं वाटते की डोकं फुटायची वेळ आली. हे राजाजीनं तर परेशान करून सोडलं. नाही नाही देवा, नवरा पाहिजे पण चांगला पाहिजे, त्याच्या माता सगळं जीवन असते. अरे पिंकी बेटा, कुठे चालली पिंकी?
शांता काकू, मी चालली सविता काकूच्या घरी. आईनं पाठवलं भाजीला काही आहे काय आण म्हणे.
भाजीले कोण भाजीपाला नाही का त्या घरी?
नाही ना, आई म्हणे खूप महाग भाजीपाला आहे. सविता काकून पालकाची भाजी आणली कोणा तरी वावरातून. आईने सांगितलं असेल पालकाची भाजी आहे माझ्या घरी, म्हणून आई म्हणे सविता काकूच्या घरी जाय आणि पालकाची भाजी घेऊन ये म्हणे.
बरं बरं, जाय जाय आरामात. माय बाई सविता ना माझ्या वावरातून तर नाही आणली पालकाची भाजी चोरून. काय करा माझ्या सविताचं काही सांगता येत नाही. आता नाही जात मी, मग जाईन अचानक. पहिले मग काम करून येतो मी.
शांती थांब थांब.
काय झालं शेवंता मावशी?
का हो शांती, रिंकूला आणलं नव्हतं का तुझ्या घरी अखाडीले?
नाही, माझ्या घरी नाही आणलं. कोण शेवंता मावशी?
माय बाई, मला रिंकूची सासू भेटली होती. रिंकूची सासू म्हणे म्हणे शांताबाईनं बापा म्हणे नेलोय नाही पोरीले अखाडीले, दुसऱ्याच्या घरी पाठवलं, शांताबाईच्या बहीणच्या घरी पाठवलं, लीलाबाईच्या घरी. मग मी म्हटलं नेलं ना कुठे ना कुठे, काय हरकत आहे मग. मला वाटलंच ह्या राजाचं झालं का नाही प्रकरण, म्हणून ते आणलं नशीन त्या घरी.
शेवंता मावशी तुला कोणी सांगितलं?
माय बाई, आपली काय खबरीलाल कमी आहे काय सविता? तिनं सांगितलं मला राजा जेलात गेलता, पैसे चोरले ऑफिसमधले, तिनं सांगितलं. शांती तू समजू नको आपल्या घरची गोष्ट कोणाला माहीत होत नाही म्हणून. सगळ्याच्या घरच्या गोष्टी सविताच फैलवते.
शेवंता मावशी ते पैसे दवाखान्यातच लावले होते. माझ्या पोरानं कोणती चोरी नाही केली ना कोणतंच काही नाही केलं, निर्दोष सुटला तो. पण असं रिंकूला माहीत झालं असतं, त्या जवळ माहीत झालं असतं, चांगलं नसतं वाटलं. म्हणून माझ्या बहीणच्या घरी धाडलं लीलाबाईच्या घरी. काय हरकत आहे मग, ते माझ्या बहीणचंच घर होय.
काय माहीत बाई, रिंकूची सासू म्हणत जाय पण मला अशी, म्हणून तुला सांगितलं माय बाई.
जाऊ दे बरं बाई, कुठे डोकं दुखत बसतो जरा जरा गोष्टीसाठी. शेवंता मावशी मला काही टाइम नाही बरं बाई एवढा.
शांती तुला जरी टाईम नाही पण रिकाम्या बाईला सगळा टाईमच टाईम आहे गोष्टी करायला लोकांचे. अरे रे बाळा, लढू नये लढू नये, तुला गाणं पाहिजे, तुला सवय पडली गाण्याची. थांब.
माधुरी आपलं बाळ झोपलंच नाही काय अजून? बाळ झोपलं की मला वाढून दे ना तू.
थांबा ना झाबरूजी, हे झोपूनच नाही राहिली, किती त्रास देऊन राहिली मला आता. गाणं म्हटल्याशिवाय एक तर झोपत नाही आणि मला गाणं येत नाही.
गाणं येत नाही? सरक मी म्हणतो गाणं. झाबरू ऐका रे घरी. बापरे, आज आली शांताबाई. माधुरी तू म्हणत ना शांताबाई आली नाही आली नाही, पाय आता आली शांताबाई. शांताबाई ये ये, घरातच आम्ही ये. आली रे आली रे.
झाबरूजी शांततेला वागू देता थोडा वेळ, मी तोपर्यंत स्वयंपाक बनवतो.
थांब ना आता, येऊ तर दे पहिले शांताबाईले काय म्हणते तर. अरे बापरे, झाबरू मोठी झाली रे पोरगी ती, येणंच झालं किती दिवसापासून.
शांतताई आम्ही तुमची रोज वाट पाहत होतो पण तुम्ही आलेच नाही. थांबा झाबरूजी, मी शांतताईसाठी पाणी आणतो. शांतताई थांब जा बरं, आमचे पण जेवण राहिले, आता जेवण करूनच जाता तुम्ही.
नाही नाही माधुरी, जेवण घेऊन नाही करत, मला लय कामात. इकून चक्कर न मारता इकून आली मी. म्हटलं माय झाबरूची भेट होती, बाळाची भेट होती. अरे आत्या आली, ललो नाही लक्ष्मी. शांताबाई तिने म्हणा ते गाणं, माधुरीला काही गाणं येत नाही, मन गाणं एखादं. झाबरू गाणं म्हटलं तर सगळं मग कल्याण होऊन जाईल. लक्ष्मी बेटा जप ना, म्हणू काय म्हणू काय गाणं. यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, गोरी मुस्काती मैया सुनो मेरे प्यारे, गोरी गोरी राधिका तुम रात में सुहाए, रात का कन्हैया मेरा हो, रात का कन्हैया मेरा ऐसा जादूवाला, इसीलिए काला. माय बाई खरंच झोपली हो माधुरी.
हा शांतताई, गाणं म्हटल्याशिवाय झोपतच नाही.
मग आता गाणं पाठ कर एखादं, रोज म्हणत जाय. सांग सांग माधुरीले. शांताबाई मी तर रोज सांगतो तरी तरी एक गाणं येत नाही. पण गे मंडळी, माई भाची लक्ष्मी माझ्या गाण्यानं झोपली, मला लय बरं वाटलं. मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. खूप जणांच्या कमेंट आल्या वाढदिवसासाठी, दोन चार जणांचे नाव आहेत ते मी नक्कीच घेतो. सोनालीताई राऊत, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. उज्ज्वल भविष्यात तुमच्या इच्छा असतील त्या देव पूर्ण करो ही शांताबाई ईश्वरचरणी प्रार्थना करते. पूजाताई धांडे अकोला, सविताताई गोतमारे, पूजाताई सोईतकर, सोनूताई वैराडे. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, सोडून देऊ नका. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.